मानवत येथे दिनांक 5 ऑक्टोबर शनिवार रोजी ॲक्सा मंगल कार्यालय येथे एमआयएमचा संवाद मेळावा संपन्न झाला. माजी खासदार तथा प्रदेशाध्यक्ष जलील साहेब यांच्या आदेशाने व जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान यांच्या स्वाक्षरीने मानवत शहरातील समाजसेवक, गोरगरिबांची कैवारी, सर्वांच्या मदतीला धावून जाणारे मोहम्मद मुस्ताक मोहम्मद अक्रम उर्फ अल्लाराखा यांची एमआयएमच्या पक्षात तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की दिनांक 5 ऑक्टोबर रोजी हजरत टिपू सुलतान चौक येथे संवाद मेळाव्यास येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचा पुष्पहार व फटाक्याची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात त्यांचा सत्कार करण्यात आला व हजरत टिपू सुलतान चौक येथून बांगड प्लॉट मार्गाने ॲक्सा मंगल कार्यालयापर्यंत पायी रॅली काढण्यात आली. या रॅलीचे रूपांतर संवाद मेळाव्यात झाले. या संवाद मेळाव्यात एमआयएमचे मराठवाडा अध्यक्ष फिरोज लाला प्रमुख पाहुणे म्हणून, एमआयएमचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान, ज्येष्ठ नेते हाफेज अलीशेर कुरेशी, पाथरी विधानसभा उपाध्यक्ष यासीन इनामदार, परभणी शहर उपाध्यक्ष खाजा अशरफुद्दीन, मानवत येथील युवा नेते हाजी रफिक भाई कुरेशी यांच्यासह एमआयएम पक्षाचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. या संवाद मेळाव्यात जमलेल्या जनसमुदायांना ॲडव्होकेट इम्तियाज खान यांनी आपले मनोगत व्यक्त केले व म्हणाले की एमआयएम पक्ष हे सर्व जाती धर्माच्या हक्कासाठी लढणारा एकमेव पक्ष आहे. केंद्र सरकारच्या चुकीच्या निर्णयाविरुद्ध सगळ्यात जास्त प्रश्न खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी यांनी उचललेले आहेत. गेल्या 5 वर्षात संसदेत जे चुकीचे निर्णय झाले, बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसींनी त्या निर्णयाचा विरोध केला. मुस्लिमांसह वंचितांचा आवाज मजबूत करणारे हे एकमेव नेते आहेत. प्रमुख पाहुण्यांचे भाषण झाल्यानंतर मोहम्मद मुस्ताक उर्फ अल्ला राखा यांना एमआयएम तालुका अध्यक्षपदाचे नियुक्तीपत्र मराठवाडा अध्यक्ष फिरोज लाला, परभणी जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान, ज्येष्ठ नेते हाफेज अली शेर कुरेशी यांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शगीर खान यांनी केले, तर आभार प्रदर्शन तालुका अध्यक्ष मोहम्मद मुस्ताक उर्फ अल्ला राखा यांनी मानले. या संवाद मेळाव्यामध्ये शहरातील नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मुस्ताक भैया मित्रमंडळ यांच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. पक्षाने माझ्याकडे जी जबाबदारी दिली आहे ती नक्कीच मी पार पाडेल, असे बॅरिस्टर खासदार असदुद्दीन ओवेसी यांचे विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवले व सर्वसामान्य जनतेच्या अडचणी नक्कीच दूर करेन. माझी नियुक्ती एमआयएम तालुका अध्यक्षपदी केल्याबद्दल मी मराठवाडा अध्यक्ष फिरोज लाला, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान, ज्येष्ठ नेते हाफेज अलीशेर कुरेशी या सर्वांचा मी आभारी आहे, असे शेख मुस्ताक, एमआयएम तालुका अध्यक्ष यांनी ग्रामीण मराठी न्यूजशी प्रतिक्रिया देताना सांगितले.
मानवत की आवाम का काफ़ी तकाजा था कि मानवत में, मैं सलाम करता हूँ मानवत के अवाम को और उनके तकाजे को, और उनके तकाजे को हमने हमारे रियासती सदर अली जनाब इम्तियाज़ अली साहब के दरबार तक पहुँचाया और उसके बाद उनकी हिदायत पर आज हम आपके दरमियान में मानवत में हाजिर हुए और मानवत में हमारे मराठवाड़ा के सदर अली जनाब फिरोज लाला साहब, इनकी क़यादत में और हमारे सीनियर कायद अली जनाब अली शेर कुरैशी साहब, इनकी हिदायत पर हमने शेख मुश्ताक साहब की तालुका सदर इस पद पर नामज़दगी की है। और हमें उम्मीद है कि अवाम का जमघड़ा देखकर हमें लगता है कि मुश्ताक साहब, ये जो अवाम की डिमांड थी, आज हमको लग रहा है कि अवाम ने एक सही आदमी को, जो कि एक समाज सेवक है, जो अच्छा कार्य करता है, उसको सेलेक्ट किया है। और मुश्ताक साहब वो एक कंप्लीट मैन है कि जो तालुका सदर के इस पे अपॉइंट होना चाहिए था और वो जो अवाम की जो उम्मीदें उनसे वाबस्ता है, उसको वो पूरी तरह मुकम्मल करेंगे, ऐसी मैं ख्वाहिश मुश्ताक साहब से रखूँगा। और ये भी कहूँगा, मुश्ताक साहब, ये अवाम जो आपके ऊपर भरोसा रख रही है, इनके मुश्ताक साहब को तालुका सदर नामज़दगी पर मुबारकबाद देता हूँ और उनसे तवक्को करता हूँ कि वो इस तरह से आज ये अवाम जमा हुई है, उनके ख्वाबों को पूरा करे और उनका काम करे। अल्लाह हाफ़िज़।